आणि रुद्रला तसं स्वप्नात पडलं होतं की त्याची स्कूल काय सुट्टी का बुडणार आहे, असं काहीतरी स्वप्न पडलं होतं तुला. तर सुप्रभात, Prashant aute vlogs तुमचं सहर्ष स्वागत आहे. आपली महाराजांची अशी पूजा करून झालेली आज सोमवार आहे, त्यानिमित्त पूजा अशी मांडली आपण. आणि तर आता घेऊया चहा वगैरे. तर सकाळी बरं बऱ्याच आधी उठलो होतो, पण मी पूजा करायची होती आणि मांडायची होती, त्यामुळे ब्लॉग बनवला नाही. तर आता घेऊयात चहा वगैरे आणि बघूयात आज काय दिवसभर काम आहेत आपल्याला. तर आज गंमतच झाली, म्हणजे सकाळी आवरलं वगैरे रुद्रने स्कूलसाठी आणि नंतर व्हॅनवाल्या काकांना फोन केला तर व्हॅनवाले काका म्हणले अरे आजपासून नाही आहे रुद्र स्कूल, उद्यापासून आहे. मग काय रुद्रची मजाच बघ. आणि रुद्रला तसं स्वप्नात पडलं होतं की त्याची स्कूल काय सुट्टी का बुडणार आहे, असं काहीतरी स्वप्न पडलं होतं तुला.
हो.
हा काय मग रुद्र खुशच, घेतली परत झोप, उठला निवांत. तर आता रुद्र आणि मी बसलो इथं आणि रुद्र ही सिरीज आवडीने माझ्यासोबत पण बघत बसला. आवडली तुला म्हणूनच तू एवढ्या वेळ बसलाय, बरोबर ना?
हो.
बी ई रोजगार थ्री म्हणून आहे, ई थ्री म्हणजे एपिसोड थ्री. सई ताम्हणकर आणि डॅनी पंडित आणि अजून एक दोन ॲक्टर आहेत. तर मस्त सिरीज आहे. रुद्र पण माझ्यासोबत आवडीने बसला इथं, तर तो उड्या मारतच बसला. काय त्याला आवडलं काय माहिती सिरियलमध्ये, पण भारी सिरीज आहे.
काय माहित.
बापरे, काय जुगाड केलं होतं मला पास करायला.
अरे ते तात्पुरतं सोल्युशन होतं नुसतं.
तर आता प्रकट दिनाची सुरुवात झाली आहे. आज सत्तावीस तारीख आहे, बघू शकता अशी छान अशी कमान टाकली आपल्या मठाच्या इथं. आणि आता वनिताला घेऊन गेलो दवाखान्यामध्ये, कारण तिच्या तोंडाला झाली जखम. एक दो एक दीड तास गेला आमचा तिथंच बोलो आणि बोर. मग काय वनिताने वनिताच्या ऑफिसमधले किस्से सांगायला सुरुवात केली नेहमीप्रमाणे, असं झालं तसं झालं. डेकोरेशन केलंय लायटिंगचं असं मठाजवळ आपल्या, खूप छान वाटते. गर्दी भरपूर. आता आता चोवीस तास मठ चालू राहणार आहे तीन दिवस. आता चोवीस तास सेवा दर्शन भक्तांना, कधी या रात्री मध्यरात्री पहाट दर्शन चालूच आता. चला.